मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त पाचशे रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात Sarthak News. Rashtrawadi Congress party शरदचंद्रजी पवार पक्षाचे नाशिक युवक शहराध्यक्ष नितीन बाळा निगळ यांच्या वतीने सातपूर विभागातील बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्याच्या खुर्चीला निष्क्रिय अधिकाऱ्याची पाटी. नाशिक महापालिका सातपूर विभागातील बांधकाम विभागाचे अधिकारी श्री डी एस कोल्हे हे निष्क्रिय अधिकारी म्हणून नाशिक महापालिकेचा सातपूर विभागाचा कारभार करीत आहेत, असा आरोप राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाचे युवक शहर अध्यक्ष नितीन बाळा निगळ यांनी केला आहे. सातपूरमधील बांधकाम विभागाचे कोणतेही काम असल्यास स्थानिक कार्यकर्ते, पदाधिकारी हे श्री कोल्हे साहेब यांना भेटून हे काम करण्यासाठी विनवणी करतात. मात्र गेल्या अनेक दिवसांपासून सातपूर परिसरातील सामाजिक कार्यकर्ते व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे युवक शहर अध्यक्ष नितीन बाळा निगळ हे शिवजन्मोत्सव कार्यक्रमासाठी सातपूर गावातील छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा सुशोभीकरण करण्यासाठी व डागडुजी करण्यासाठी श्री कोल्हे साहेब यांना वारंवार फोन करीत होते. मात्र त्यांनी काम केले नाही व फोनसुद्धा उचलला नाही. त्यामुळे संतप्त राष्ट्रवादी काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी श्री कोल्हे साहेब यांच्या खुर्चीला निष्क्रिय अधिकारी म्हणून पाटी लावली व त्यांना नवा कोरा मोबाईल भेट दिला आहे. या मोबाईलचा उपयोग ते फोन उचलण्यासाठी करतील असा विश्वास बाळा निगळ यांना वाटत आहे. श्री कोल्हे साहेब हे फोन उचलत नाही, आता आम्ही त्यांना नवीन मोबाईल देणार आहोत, असेही श्री नितीन बाळा निगळ यांनी सांगितले. यावेळी राष्ट्रवादीचे पदाधिकारी अभिमन्यू गुडघे पाटील, रवींद्र पवार, अनिकेत निगळ उपस्थित होते.
आज या ठिकाणी सातपूर विभागीय कार्यालय या ठिकाणी उपअभियंता डी एस कोल्हे साहेब यांच्या केबिनच्या बाहेर आम्ही उभे आहोत. गेल्या आठ दिवसापासून सलग त्यांना आम्ही फोन करतोय, पण हा अधिकारी इतका माजुरडा आहे की फोन सुद्धा उचलत नाही. मी एक जबाबदार पदाधिकारी असताना देखील माझ्या सोडा सर्वसामान्य लोकांचे सुद्धा तो फोन उचलत नाही. म्हणून त्यांच्या मोबाईलला काही प्रॉब्लेम असावा त्यासाठी आम्ही राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीने त्यांना मोबाईल भेट देण्यासाठी आणला होता, पण इथे देखील ते उपलब्ध नसल्यामुळे मी त्यांना फोन केला, त्यांनी फोन नाही उचलले. तर अशा अधिकाऱ्याची या ठिकाणाहून बदली झाली पाहिजे. असे निष्क्रिय अधिकारी नाशिकच नाही सातपूरच्या विकासाला खीळ घालणारे आहेत. यांची हकालपट्टी या ठिकाणी झाली नाही तर यानंतर आम्ही मोठं आंदोलन उभं करू व या सर्वस्वी जबाबदार प्रशासन असेल. मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून माननीय आयुक्तांना विनंती करेल, अशा निष्क्रिय अधिकाऱ्यांना आपण या ठिकाणी काढून टाकलं पाहिजे व जबाबदार अधिकारी जो लोकांना वेळ देईल, लोकांचे फोन उचलेल असा अधिकारी आम्हाला या ठिकाणी द्यावा ही विनंती. स्पीकर ऑन करतो, घे. आवाज घे ना याचा.
तुम्ही ज्या व्यक्तीला कॉल करत आहात ती ह्या वेळेस उत्तर देत नाही. कृपया थोड्या वेळाने प्रयत्न करा. The person you are
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात Sarthak News.